चला, आम्ही चाललो फायनली फिरायला. तर ईशा, काय बोलणार तू?
काय, मी मराठी बोलते.
एकविरा माता की जय! I I I I.
सुपली सोन्याची, सुपली सोन्याची.
5, 4, 3, 2, 1. Ladies and gentlemen, please welcome.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं DhirajMansi या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललो लेडीज लोक वन डेची पिकनिकला. तर चला, आम्ही काय काय धमाल करतोय ते बघा. आणि पहिले आम्ही जाणार आहोत महडला दगडूशेठ हलवाई मंदिरात, प्रति शिर्डी, प्रति बालाजी आणि लास्टला कार्ला. तिथे आम्ही जेवण वगैरे बनवणार आहोत आणि जी काय मस्ती करणार तर तुम्ही लास्टपर्यंत राहा व्हिडिओला. आणि जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो चला पटापट, उशीर झालाय. तर आमची बस पण आलेली आहे आणि अर्ध्या जणी आल्यात. आणि चक्क आमच्या आईने आज घातलेला आहे ड्रेस, हिरोईनच दिसत आहेत. चला, बस आले, जाऊया. अरे हॅलो गाईज, अरे बोला तरी.
आले व्हिडिओ आला, व्हिडिओ आला आमचा.
सरप्राईज.
लय काम गेली
तर नारळ फोडण्यासाठी आम्ही खास बोलवलेले आहेत माणूस.
तर तू घे. गणपती बाप्पा. अशा प्रकारे आम्ही आता निघालो आणि बिचारा जयेशला पण आम्ही कामाला.
गणपती बाप्पा. चला, आम्ही चाललो फायनली फिरायला. मॅडम, मॅडम, हो मॅडम, लागली प्रेझेंटी सगळ्यांची.
पैसे द्या, पैसे द्या. हो तरी.
आयला, हे पण भारी आहे, तिकीटच काढायला आले. दोन्ही काम आहेत वाटतं.
दीपाली वहिनींचं तोंड पोट बंद होण्यासाठी गाणी लावले.
तिचा पोट बरा होऊ दे बिचारीचा.
अरे बस.
सरळ तोंडात केस जात.
आली, पाय खाली कर.
यो पिंजरा.
आई आता
बघ म्हणजे आता
पहिला स्टॉप आलाय महडला आणि बघा इथं मेकअप चालू.
मेकअप चालू आहे.
हिरोईन झाल्या. चला, पोटात दुखाचा बंद झाला
बघितलं.
इकडे इकडे
व्हिडिओ मध्येच
पोटात पण दुखायचा टकाटक.
नाही नाही, होईल आता बंद, सगळा होईल तिचा बंद.
बंद.
चप्पल काढता काय घालताय?
ए बिचारीची मस्ती चालली.
पण बिचारीला कोण
तर आताच आम्ही पोचलोत महडला. तर मस्त की दर्शन घेऊ महडचा.
आमच्या सासूबाईंनी बघा कसा ड्रेस घातला.
सासूबाई गेल्या पुढे लवकरच. सर्व पब्लिक आमची. चला, तुम्हाला कसं वाटतंय आज? हा ड्रेस घातला तर कसं वाटतं? बरं वाटतं? मस्त नाही वाटत एकदम?
बस, नको राहू दे, कोणी सगळे उभे राहा.
उभा राहा.
मग काय.
तर चला, आता आम्ही नाश्ता घेऊन आलोय.
हे याच्याने तुकडा टाक छानी.
कांदे पोहे, गाजर हलवा आणि एक आहे रवल्ली, रवल्ली शिवल्ली,
Dash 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 dash. हे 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 आहे.
रवल्ली शिवल्ली म्हणजे आत्या रवल्ली आली. कांदे पोहे आम्ही, गाजर हलवा कोण?
पुष्पा त्या. हा थांब, एक देस, एक एक देस.
हा
सगळी मी मी करतात.
गाजर हलवा मी.
दे. कांदा पोहे काय.
जुरल्यात नाश्ता करायला.
ए, कोण कोण राहिलाय?
आमचा फोटोग्राफर
लिंबू मिळतंय ना, लिंबू दे बोलते.
घेतला.
त्यांचे जावई गो, जावई फेटेवाले. ये दिल ना रह पाएगा. बोल बोल संगतीला माझ्या तू येशील का? राणी राणी तू होशील का?
मला नवीन गाणे आवडतच नाही.
काहीच तुम्ही पाहू शकता.
काहीच मावशी बघ काय करते.
तुम्ही बघू शकता युट्यूब चॅनलचा ओनर.
ओनर खास.
चपाती बनवू ना मला.
तर आता आम्ही आलो शनिवार वाड्यात.
हम नहीं जाएंगे.
तर आता शनिवार वाड्यात आलोत आम्ही आणि इथं भरपूर झंझट आहे. झंझट म्हणजे पाहिजे हो डबल एक आहे गाडी. तर आता आलोत आम्ही शनिवार वाड्यात, पण इथं तिकीट म्हणजे आतमध्ये येण्यासाठी तिकीट काढायला लागतं, ते ऑनलाईन चिकार झंझट आहे. सो चला आता एक्सप्लोअर करूया आपण शनिवार वाडा. पायऱ्या चढतोय,
पायऱ्या चढतोय आणि उतरतोय नंतर इथेच दम.
इथेच दमलेलो आहोत आम्ही.
Wow, so beautiful.
चला तर आता आम्ही मगाशी पायऱ्या चढलो, आता आम्ही पायऱ्या उतरतो.
So guys, subscribe my channel to my welcome to my channel.
हा
नमस्कार, घंटेवाला बटनला दाबा.
तर ईशा काय बोलणार तू?
काय मी मराठी बोलते. हाय, let's go. आपल्याला बोलवतायत.
तर चला बस झालं, आम्ही भरपूर फिरलो, आता खूपच ऊन लागतोय त्याच्यामुळे आम्ही चाललो.
सॉरी गाईज, आम्ही नाही दाखवू शकत. सॉरी, ऊन लागतं, आम्हाला भूक लागली आहे.
हा
And that is that. So blah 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 blah. Thank you for watching.
तर ए अजून चिकार आहे.
Subscribe. Okay, sorry.
हा
आतापासून यायचं.
घरी न्यायला
घरी नाही, मुंबईला मिळणार नाही असे पेरू. 1 किलोचा एक पेरू.
घ्या घ्या पटापट घ्या, कोणाला पाहिजे?
घ्या, 100ला 3 घ्या.
पेरू घेतले. तर आता आम्ही आलो दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. तर चला दर्शन घेऊया.
तर आता बघितलंच असेल, दगडूशेठ हलवाईच्या मंदिरात गेलेलो, पण भरपूर गर्दी असल्यामुळं काय दर्शन आम्ही आतमध्ये जाऊन नाही घेतलं, आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलंय.
पप्पाला सांग मला पाठीत बसवलं.
आणि आता आम्ही जेवणासाठी थांबतोय कुठेतरी, कारण चालून चालून भूक लागली चिकार. तर आता डायरेक्ट आपण जेवायला थांबू, तिथं भेटू.
आणि बाजूला बॅगच आहे दोन दोन, एक अलिबागची.
ओके, चला. प्रति बालाजीला आलो, पण पहिले जेवून घेतो.
राहिली तर घ्या.
बघा जेवायला काय काय घेऊन आले.
रवीना ही भाजी दे.
सगळ्यांना भूक लागली तर.
काकू तुला घे. दे घेते आणि देते.
हे वाड्या नाही घेतल्या हो.
हो, घेतल्या ना ताई.
ते मामी जवळ दे. चल दे राजा. माझ्या ओढणीचे युजेस बघा.
तर आता आम्ही आलेलो आहोत. ए काय फालतूगिरी आहे.
थांब 2 मिनिटं. अरे उलटी सुलटी होती.
हा, तर आता आम्ही आलेलो आहोत कुठे?
बाळाची
प्रति बालाजी. आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि ही जान्हवी काय काय करते काय माहिती.
तिचं तिला माहित. आणि माझ्या ओढणीचे युजेस बघा किती आहेत, तुम्ही बघू शकता.
तेच हा, बघू शकता तुम्ही. माझ्या मते ते चढता उतरता क्रम आहे म्हणून ते कदाचित ते हा हा छोट छोट जरा जास्तच आहे त्याच्यामुळे जरा.
हा, ते जरासं छोटस पडतं ना. तुमची तुमची समजून घ्या, जाऊ दे, समजून घ्या.
हा असू दे.
आपलीच माणसं तर आपणच समजून घेणार.
हा, तर चला आता आपण जाऊया, बघूया गर्दी असेल तर बाहेरूनच दर्शन घेऊया.
सो आम्ही दाखवतो मला कसं काय पुढचा
हा.
थंडी तर खूपच आम्हाला
प्रवास.
हो हो हो, थंडी वाजायला लागले खूपच.
स्वेटर आणले असते तर परवडलं असतं.
आणले की.
थंडी खूपच. आणलेत का जान्हवीताई?
चला, सगळ्यांच्या झोपा काय उरकत नाही आणि झोपायची स्टाईल बघा. कोण झोपल काय गॉगल जान्हवी. चला आता आम्ही आलोय प्रति शिर्डी साईबाबाच्या दर्शनाला. चला मस्त दर्शन घेऊ.
विसरली हाय.
परत एकदा आम्ही फ्रेश झाल्यानंतर आम्ही
अरे पार्टनर आला, पार्टनर आला आमचा. आम्ही साईज वाईज उभे आहोत.
कसं?
साईज वाईज
तर चला मस्तपैकी फ्रेश वगैरे झालेलो आहोत.
झोपून वगैरे झालेला आहे. झोपून वगैरे झालेला आहे गाईज.
यार किती आवाज तुमचा. मस्त की फ्रेश वगैरे झालो आणि निघालो आम्ही. या आमच्या ताई, ज्या आमच्या लीडर आहेत. तर चला दर्शन घेऊया.
लीडर सगळ्या
आई.
ते पाय धुवायचे. आम्ही प्रति शिर्डीत आलो. आता प्रति शिर्डीला आहोत. लाडू आणू, लाडू आणू.
तर आता आम्ही
नमस्कार गाईज.
तिचं तर काय भलताच असेल, त्यामुळे आता आम्ही साईबाबांचं दर्शन घेतलंय आणि आता आम्ही निघालो थेट थेट
ब्लेस ब्लेस. आई आईलो, आई आईलो, आई आईलो.
आई आईलो कारल्याला. लाईटी जवळ या म्हणजे कसं जरा मस्त दिसत. हा, चला चला.
हा बघा आपले गोरे गोरे चेहरे दिसतात.
तर चला, आता आम्ही चाललो कारल्याला. तिकडे जाऊन सगळा सेटअप करू, त्यानंतर भेटू.
गाईज, आमची पार्टनर बघा. तिलाच घेऊन जाते, कुठं गेले मलाच नाही माहिती. पुढं गेली ती, तिला आणि सोनूला घेऊन गेली ती ना त्यांना दोघांना.
काय टाइम आहे, लिंबू सोडा.
ओव्हर ऍक्टिंग के 50 रुपये कट.
7:30 वाजता लिंबू सोडा.
ए तुला नको ईशा.
नाही.
नको बोलते ते.
एकवीरा माते की.
एकवीरा माते की जय. आय आयलो, I I I.
बघा, व्हिडिओ साठी काय काय करू शकतात.
फक्त व्हिडिओ साठी.
झाडू झाडू, ड्रेस घालून झाडू मारताना आमच्या सासूबाई. तर आता आम्ही एकविरेच्या इथं पोचलोत आणि आता जेवण बनवण्यासाठी आम्ही घेतलंय चिकन बिसलरी. आम्ही साधा पाणी पित नाही, बिसलरीचं पाणी पितो.
बघा आम्ही काम करतोय, हार्ड वर्किंग.
हो, तर चला आता आपण जाऊया. रूम भेटले हिच्या या काय हिच्यामुळे, हा हिच्यामुळे रूम भेटले आम्हाला सोसायटीची म्हणजे आहे इथं. तर चला आता तिथं मस्त की धमाल करूया आपण. जो आमचा सकाळी डीजे होता तो चार्जिंग त्याची संपलेली, मॅडमनी चार्जिंग नव्हती केलेली, त्याच्यामुळे आता तो चार्जिंगला लावलाय. जेवण होतपर्यंत धमाल करू. चला, आम्ही आमच्या हॉटेलवर आलेलो आहोत. चला, आम्ही रूम एकविरा धर्मशाला.
पाच पाच चुली.
5 चुली आहेत आई शपथ. काय काय बनवायचं मग?
चपाती.
इथे जुरलेले आहे जेवण बनवायला सासवा आमच्या. व्हेरी गुड काम. वाव, कसा लका लका कसा आत्या लका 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 लका.
वाटणं बिटणं सगळं चांगलं आहे ना? हो, सगळं चांगलं आहे, काय नाही खराब झालं.
बघा आमच्या सासवा किती चांगल्या आहेत आणि भारी आहेत.
ए तिथं करायला घे, चला चिकन चिकन
जेवणासाठीच तयारी केलेली आहे. भात ठेवलाय.
मस्त त्याला धीमा असतो तो, म्हणून मी डोका चालवून हे घेतलंय पेटून.
अरे आमच्या सासवा बघा, आमच्या सासवा किती चांगल्या आहेत.
जा.
या आता जेवण बनवणार आहेत आणि आम्ही आता पाया पडायला जाणार आहोत. चला तुम्ही बनवा, आम्ही आलोच. हा चला, आता वरती तर नाही दर्शन भेटू शकत कारण 8 वाजता बंद होते. मग आम्ही खाली पायथ्याशीच दर्शन घेऊ आणि मग रूमवर जाऊन मज्जा करू. मज्जा कराल ना? कराल की ना?
त्याच्यासाठी एक तर चार्जर शोधलाय आम्ही एवढ्या गर्दीत, आणि तो स्पीकर आता चार्जिंगला लावलाय आम्ही.
नमस्कार.
हिचा आता काय भलतात.
मंडळी आम्ही हल्लू हल्लू बाथरूमच्या इथं तरी
चला आता पायथ्याशी तरी आपण दर्शन घेऊया. नेक्स्ट टाइम पण आपण आलो तेव्हा पण दर्शन नाही ना आपल्याला भेटला. असू दे, परत एकदा येऊ आम्ही. जय मल्हार. सांग मला, सांग.
हाय, सकाळपासून इथं व्हिडिओग्राफर बनवला मला. आता कधीच नाही होत, खास कर तुमच्यासोबत फोटोग्राफर बनायला.
कधीच नाही यावायचं बोलता तुमच्या सोबत आता.
एकवीरा माते की जय. किंडू मम्माने बघ काय घेतलाय. <laughs> नंतर परत बोलल काय मम्मानी.
आणि डडू आता ओरडणार. डडू बोला नको घेऊ.
पण त्याच्या आवडीचा ना भेटला, खुश होईल नाही तर बघितल्यावरती बोलल ना मम्माने काय नाही आणलं.
हे बघ बघ ये.
हे जेवण झालं तयार. वास एक नंबर, वास तर एकच नंबर आलेला आहे.
सगळी तू खाशील तू खाली खाली
बघू म्हणजे त्या
घाला याच्यावर पण हे काय.
भात झाला.
सुपली सोन्याची, सुपली सोन्याची. सुपली घडविली रे, सुपली घडविली. खेळून निघाली गे, खेळून निघाली.
चला आता भरपूर नाचलो, आता मस्त की जेवूया. म्हणजे आता आणि आईने कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे जेवण बनवायचं पण आणि वाढायचं पण. मस्तपैकी भात आणि चिकन बनवलाय. चला आता जेवूया मस्तपैकी आणि मग निघूया घरी जायला.
बटाटा.
वडा
मामी.
जेवूया. तर चला, आता आम्ही निघालो, आता चाललो आम्ही डायरेक्ट घरी.
आई, आम्ही येतो परत 2-4 महिन्यांनी.
सो चला आता बोला लास्ट. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक.
सो चला बाय बाय करायला पण ताकद नाही राहिली.
सकाळी येऊन संध्याकाळी.